आपण पाहत आहात Satyadarshan News.
तुझ्या सावलीत सूख सारे जगाचे, तुझ्या दर्शनाने दर्शन सारे तीर्थाचे. संत श्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले असून आज रोजी खासदार प्रणिती शिंदे रूपाभवानी मंदिर चौकात श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले. बा विठ्ठला, समाजातील प्रत्येक घटकाला सुखी समाधानी ठेव असे खासदार प्रणिती शिंदे यांनी गजानन महाराज चरणी साकडं घातले.
मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालत येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी अ, स्वागत करण्याचा, पालख्यांचा स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो. आणि त्या पंढरीच्या चरणी हीच प्रार्थना करते की पाऊस पडू दे शेतकऱ्यांच्या मनातले. शेवटी तो शेतकऱ्यांचा देव आहे. मुख्यमंत्र्यासोबत दाम्पत्य हे शेतकरी असतात, त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रात, ती खूप मोठी गोष्ट असते. मी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्या शेतकऱ्यांचे आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते मिटाव, सगळ्यांना सुखाचे आणि समृद्धीचे दिवस पुन्हा येऊ देत आणि आम्ही तुझ्या सेवेसाठी शेवटपर्यंत आम्ही आहोत. देवा, तू आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल अतिशय कृतज्ञतेच्या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
यावेळी शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हाध्यक्ष सुरेश हसापुरे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, भारतीताई यक्कलदेवी, तिरुपती परकीपंडला, नूर अहमद नालवार, संजय गायकवाड, शुभम गुमटे, विश्वास गज्जम, सुभाष वाघमारे, श्रीकांत दासरी यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालखीला पुष्पहार अर्पण करून पालखीचे स्वागत केले व दर्शन घेतले. याप्रसंगी सोलापूर शहर पोलीस आयुक्त पी राजकुमार, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, संजय कोळी, राजकुमार पाटील, संजय कणके, बाबूराव जमादार, राजाभाऊ का काकडे, बाळासाहेब अळसंदे, राजाभाऊ गायकवाड आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
आमच्या या इथले लोकप्रतिनिधींनी ह्या ह्या पालखीचं इथं स्वागत केलं. या स्वा एक एक दोन दिवसाचा आनंद वेगळाच सोलापूर शहरामध्ये असतो आणि प्रत्येकाच्या मुखात गजानन महाराजांची पालखीचं दर्शन घ्यायचं आणि गजानन महाराजांचं आणि गे गजानन महाराज इथून जायचं म्हटल्यावर सहाशे किलोमीटर लांब आहे, पण गजानन महाराजच सोलापूरला येऊन दर्शन देतात हे आम्ही सोलापुरांचं फार मोठं भाग्य आहे. म्हणूनच आज सोलापूर शहराचं एवढंच मी आज आषाढ एकादशीच्या निमित्तानं मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहरांना या लोकवासियांना सुखी व समृद्धी ठेवावं, त्यांच्या मनाप्रमाणे काम कामं होत राहावं.